नमस्कार मंडळी, कापूस बाजाराच्या आजच्या विश्लेषणामध्ये सर्वांचं स्वागत. सध्या प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या मनात एकच प्रश्न आहे, बाजारात तेजी तर आलीय, पण कापूस विकायचा की थांबायचा? चला, याच मोठ्या प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत.
सध्या बाजारात ना एक मोठी उलथापालथ सुरू आहे. एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसतीये, कापसाचे भाव फक्त वाढलेत असं नाहीये, तर ते सतत म्हणजे कंटिन्युअसली वर चालले आहेत. आणि हे एक पक्कं लक्षण आहे की तेजीचं वातावरण लवकर संपणार नाही.
पण मग इथेच तो खरा प्रश्न येतो की भाव तो वाढतायत, पण मग विकण्याची हीच योग्य वेळ आहे का, की अजून थांबवलं तर जास्त फायदा होईल? आज आपण बरोबर याच प्रश्नाच्या मुळापर्यंत पोचणार आहोत.
तर मग ही दरवाढ होतीये तरी का? चला, यामागची दोन मोठी आणि महत्वाची कारणं समजून घेऊया, कारण ही वाढ काही अचानक झालेली नाहीये, यामागे बाजाराची काही ठोस गणित आहेत.
ही दोन कारणं कोणती? तर एका बाजूला आहे सरकारचं धोरण आणि दुसऱ्या बाजूला आहे बाजारातला प्रचंड कमी झालेला पुरवठा. आता विचार करा, जेव्हा हे दोन्ही फॅक्टर्स एकत्र येतात तेव्हा बाजारात काय होतं? दरांमध्ये मोठी उसळी येते.
तर ह्यातलं पहिलं कारण सरकारचं धोरण. सरकारनं काय केलंय तर कापूस आयातीवरचं जे शुल्क होतं, जे आधी शून्य टक्के होतं, ते आता थेट अकरा टक्क्यांवर नेऊन ठेवलंय. याचा परिणाम काय झाला? सोपा आहे. बाहेरून येणारा कापूस महाग झाला आणि आपल्या स्थानिक कापसाला मागणी एकदम वाढली.
आता बघूया दुसरं कारण, आणि हे तर आणखीनच महत्वाचं आहे, पुरवठ्याची टंचाई. म्हणजे विचार करा की जेवढं उत्पादन अपेक्षित होतं ना, त्याच्या फक्त पन्नास टक्केच कापूस बाजारात आलाय. फक्त पन्नास टक्के. याचा सरळ अर्थ काय की बाजारात कापसाचा प्रचंड मोठा तुटवडा निर्माण झाला. आणि गंमत म्हणजे या तुटवड्यामध्ये अजून दोन गोष्टी भर टाकतायत. एकीकडे सी सी I म्हणजे आपलं भारतीय कापूस महामंडळ रोजच्या रोज एक लाखापेक्षा जास्त गाठींची खरेदी करतंय, त्यामुळे खुल्या बाजारातला माल कमी होतोय. आणि दुसरीकडे सरकारी अंदाज जरी तीनशे पाच लाख गाठींचा असला तरी जाणकारांच्या मते खरं उत्पादन हे फक्त दोनशे ऐंशी ते दोनशे पंच्याऐंशी लाख गाठींच्या आसपासच होणार आहे. म्हणजे तुटवडा अजून वाढणार. ही परिस्थिती नेमकी कशी आहे हे समजून घेण्यासाठी ना एका दाबलेल्या स्प्रिंगचं उदाहरण घेऊया. विचार करा, हे जे अकरा टक्के आयात शुल्क आहे ते म्हणजे त्या स्प्रिंगवरचा वरून येणारा दाब, आणि जो मालाचा तुटवडा आहे तो म्हणजे खालून येणारा दाब. आता होतं काय, जेव्हा एखादी स्प्रिंग दोन्ही बाजूंनी इतकी दाबून धरली जाते तेव्हा ती उसळी घेते, ती पण प्रचंड शक्तीने. बरोबर तसंच काहीसं कापूस बाजारात होणार आहे. दरांमध्ये एक मोठी उसळी येणं आता जवळजवळ निश्चित मानलं जातंय.
बरं, हे स्प्रिंगचं उदाहरण तर झालं, पण प्रत्यक्ष आकडे काय सांगतायत? या सगळ्या दाबामुळे बाजारात सध्या काय दर चाललेत आणि त्याचा परिणाम कसा दिसतोय? चला ते पाहूया.
कालपर्यंतचा आकडा जर पाहिला तर कापसाच्या एका कँडीचा म्हणजे सुमारे तीनशे छप्पन्न किलोच्या गाठीचा भाव तब्बल चोपन्न हजार रुपयांवर पोचला होता. हा एक खूप महत्वाचा टप्पा बाजाराने गाठला होता.
आणि आज म्हणजे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तोच भाव आता चोपन्न हजार तीनशे रुपयांवर गेलाय.
ही वाढ बाजारातली तेजीची गती स्पष्टपणे दाखवतीये. म्हणजे विचार करा, फक्त एका दिवसात एका कँडीमागे तब्बल तीनशे रुपयांची वाढ. ही काही साधी गोष्ट नाही. हे लक्षण आहे की बाजाराने चांगलीच गती पकडली आहे. आता आपण कँडी सोडून क्विंटलच्या दरावर येऊया. स्थानिक पातळीवर म्हणजे छोट्या जिनिंग मिल्सना साधारणपणे सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. मध्यम व्यापाऱ्यांकडे हाच दर सात हजार चारशे ते सात हजार सहाशे पर्यंत जातो. आणि जर कापसाचा दर्जा एकदम उत्तम असेल तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि पंजाबमधल्या मोठ्या बाजार समित्यांमध्ये हाच दर आठ हजार दोनशे रुपयांपर्यंत पोहोचला आहे.
ठीक आहे, हे तर झाले आजचे दर. पण सगळ्यांच्या मनात जो खरा प्रश्न आहे तो म्हणजे पुढे काय? भविष्यात हे भाव अजून किती वाढणार? चला पाहूया तज्ज्ञांचा अंदाज काय म्हणतोय.
पण तो अंदाज बघण्याआधी ना एक महत्त्वाचा आकडा लक्षात घेऊया. तो म्हणजे किमान आधारभूत किंमत किंवा एम एस पी. ही सरकारने ठरवलेली एक बेस प्राइस असते, ज्याबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे.
यावर्षी कापसासाठी सरकारने ठरवलेली एम एस पी आहे आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. हा आकडा महत्त्वाचा का आहे? कारण सध्याचे बाजारभाव या आकड्याच्या खूप जवळ पोचले आहेत आणि लवकरच याला पार करून पुढे जातील अशी शक्यता आहे.
तर मग तज्ज्ञांचा अंदाज काय आहे? त्यांचं म्हणणं आहे की याच महिन्यात दरात अजून आठ ते नऊ टक्क्यांची वाढ होऊ शकते. म्हणजे कसं, जो आठ हजार दोनशे रुपयांचा दर आहे तो लवकरच आठ हजार पाचशे रुपयांचा टप्पा पार करेल आणि या महिन्याच्या शेवटापर्यंत म्हणजे जानेवारी एंडपर्यंत हाच दर चक्क नऊ हजार रुपयांपर्यंत पोचू शकतो.
बरं, मग हे सगळं विश्लेषण ऐकल्यावर आता प्रश्न उरतो की करायचं काय? सगळ्यात फायद्याची स्ट्रॅटेजी काय असू शकते? चला यावर बोलूया.
तर सगळ्यात महत्त्वाचा सल्ला हाच आहे की जर मोठी आर्थिक अडचण नसेल तर कापूस विकण्याची अजिबात घाई करू नका. सध्या जे भाव वाढले आहेत ते बघून लगेच विकण्याचा मोह टाळायला हवा. थोडं थांबणं हे जास्त फायद्याचं ठरू शकतं, कारण दर अजून वर जाण्याची शक्यता खूप जास्त आहे.
पण थांबा, या तेजीच्या वातावरणात एक मोठा धोका, एक मोठी रिस्कसुद्धा आहे. एक अशी गोष्ट आहे जी हे सगळं चित्र एका क्षणात बदलू शकते. त्यामुळे पूर्ण चित्र समजून घेण्यासाठी हा धोका काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
मग अशी कोणती एकच गोष्ट आहे जी ही सगळी दरवाढ थांबवू शकते? हा कदाचित आजच्या संपूर्ण विश्लेषणातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि याचं उत्तर आहे सरकार. या दरवाढीचं भविष्य पूर्णपणे सरकारच्या एका निर्णयावर अवलंबून आहे.
जे कापड उद्योजक आहेत ते सरकारवर हे अकरा टक्के आयात शुल्क हटवण्यासाठी प्रचंड दबाव आणत आहेत. आणि जर सरकार या दबावाखाली आलं आणि त्यांनी हे शुल्क परत काढून घेतलं, तर बाजारातले भाव पुन्हा एकदा खाली येऊ शकतात. चला तर मग जाता जाता आजच्या चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे एका मिनिटात पुन्हा पाहूया. पहिलं, दरवाढीमागे अकरा टक्के आयात शुल्क आणि मालाचा तुटवडा ही दोन मुख्य कारणं आहेत. दुसरं, भाव नऊ हजार रुपयांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, थांबणं फायद्याचं ठरू शकतं, पण सरकारच्या निर्णयावर बारीक लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
तर थोडक्यात काय, बाजाराची स्प्रिंग आता पूर्णपणे दाबलेली आहे आणि दर एका मोठ्या उसळीसाठी तयार आहेत. आता प्रश्न हा आहे की या मोठ्या उसळीचा फायदा घेण्यासाठी आपली रणनीती काय असायला हवी, यावर विचार नक्की करायला हवा.